नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, दिवसाची सुरुवात चांगल्या विचाराने केली तर संपूर्ण दिवस प्रेरणादायी जातो. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात प्रेरणादायी सुविचाराने केली तर नक्कीच तुम्ही दिवसभर त्याच प्रेरणेनुसार काम कराल. त्यामुळे तुमचा दिवस चांगला जाईलच, शिवाय तुम्हाला चांगले काम करण्याची खूप प्रेरणा पण मिळेल. माऊली म्हणतात, निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्याची मतं हे बदलतच असतात. आयुष्यात कधीच कोणाला कमी लेखू नका, कारण समुद्रात काहीही बुडू शकते पण तेलाचा एक थेंब कधीही बुडत नाही. श्रीमंती वाऱ्यासारखी क्षणात निघून जाते, परंतु कायम आपल्यासोबत राहणारी गोष्ट म्हणजे आपले द्वितीय व्यक्तिमत्व. भविष्यातील यशाचा अंदाज घ्यायचा असेल तर ते घडवण्याचा मार्ग स्वतः तयार करा. कारण माऊली म्हणतात, जगात कोट्यवधी लोक आहेत, त्यातील एखाद्याच्या नकारात्मक मताने आपण आपल्या ध्येयावर भरकटणार आहोत का? नेहमी सत्याच्या मार्गावर चालत राहा, कारण वेळ आपल्या पाठीशी उभी राहील. यश मिळवण्यासाठी कधीही शॉर्टकट नसतो, कठोर मेहनतच त्याचा मार्ग असते. ध्येयाच्या दिशेने वाटचाल करताना मागे फिरण्याचा विचारही करू नका, कारण जे अंतर तुम्ही मागे जाल तेवढ्याच अंतरावर तुमचे उद्दिष्ट असते. नवीन स्वप्न पाहण्यासाठी किंवा दुसरे ध्येय ठरवण्यासाठी वय कधीच अडथळा ठरत नाही. जीवनात आपण किती वेळा अपयशी ठरलो हे महत्त्वाचे नाही, कारण आपला जन्म विजयासाठीच झाला आहे. जीवन जेव्हा आनंद होईल तेव्हा ते आपल्या कर्माचे फळ आहे असे समजा, आणि जेव्हा दुःख होईल तेव्हा अधिक चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे तुम्ही असे माना. अयोग्य लोक जेव्हा आपली निंदा करतात तेव्हा निराश होऊ नका, कारण माऊली म्हणतात, ढेकण्याशी बाज घर उतार चढ केवढे. ढेकणाला पलंगच किल्ल्यासारखा वाटतो आणि तो त्याच चढ उतारावर करण्यात व्यस्त असतो. अशा संकोच विचारांच्या लोकांकडे तुम्ही दुर्लक्ष करत जा. इतरांशी कधी कधी वाईट बोलणे शक्य असले तरी स्वतःशी नेहमी प्रामाणिक राहा. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, जीवनात काही साध्य करायचे असेल तर परिश्रमांना आपलेसे करा, कारण रागाच्या भरात चुकीचे बोलू नका. मनस्थिती सुधारेल पण उच्चारलेला शब्द परत येत नाही. जीवन आनंद देईल तेव्हा जाणावे की ते सत्कर्माचे फळ आहे, आणि दुःख देईल तेव्हा समजावे की अधिक चांगले कर्म करण्याची संधी आहे. स्वप्ने नवसाने पूर्ण होत नाहीत, त्यासाठी अथक परिश्रमांची आवश्यकताच असते. जे लोक वेगळे विचार करतात ते इतिहास घडवतात आणि बुद्धिमान लोक त्यांच्याबद्दल वाचन करत असतात.
शैक्षणिक जीवनात कष्ट करा, जेणेकरून आयुष्यभर आरामात जगता येईल. आजचाच आराम भविष्यातील कष्टांना आमंत्रण देतो. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. लक्षात ठेवा, आपल्या प्रतिमेची काळजी घ्या, कारण ती तुमच्या वयापेक्षा अधिक काळ टिकते. ते ज्ञान निरुपयोगी आहे, ते समाजाच्या हितासाठी नाही. संघर्षाशिवाय कोणीही महान होत नाही, कारण छत्रीचे घाव घेतल्याशिवाय दगडसुद्धा देव होत नाही. स्वतःचे अस्तित्व सिद्ध केल्याशिवाय तुमची उपस्थितीची दखल घेतली जात नाही. टीका करणाऱ्यांचा आदर करा, कारण ते तुमच्या अनुपस्थितीत तुमचे नाव चर्चेत ठेवतात. संस्कारापेक्षा मोठा वारसा नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा ठेवा नाही. मूर्खाच्या स्तुतीपेक्षा शहाण्यांची तिरस्कारयुक्त टीका अधिक उपयुक्त असते. जगातील प्रत्येकाकडे 24 तासच असतात. यशस्वी होण्यासाठी त्याचा योग्य वापर शिकावा लागतो. आव्हाने टाळता येत नाहीत, त्यांचा सामना करा किंवा हार मानू नका. तुमच्या समस्यांचे समाधान तुमच्याजवळच आहे, इतरांकडे फक्त सूचना असतात. जे लोक तुमची परीक्षा पाहतात त्यांना उत्तर देण्यासाठी क्षमता स्वतःजवळ ठेवा, कारण चुका झाल्यास त्यापासून पळू नका, त्या सुधारण्यास आयुष्यात प्रगती होईल. नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला खाली खेचणारे लोक नेहमीच तुमच्या खालच्याच स्तरावर असतात. कोणी फसवले त्याचे दुःख तात्पुरते असते, परंतु आपण कोणाला फसवले नाही याचा आनंद दीर्घकाळ टिकतो. जर आपल्याला हिऱ्याची चाचणी घ्यायची असेल तर दाट अंधार करून पहा, उन्हात काचेचे तुकडेसुद्धा चमकू लागतात. सांभाळून चला, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाची नदी वाहत असते. स्वतःची वाट स्वतःच बनवा, कारण इथे लोक वाट दाखवायला नाही तर वाट लावायला बसलेत. नात्याचा कधीही गैरवापर करू नका, चांगली माणसं आयुष्यात पुन्हा पुन्हा येत नाहीत. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळेच येते. दगडात एक कमी आहे की तो कधी वितळत नाही, पण एक चांगलेपणा आहे की तो कधी बदलत नाही. गरुडासारखे उंच जायचे असेल तर चिमणी कावळ्याची सोबत सोडावी लागेल. पांढऱ्या शुभ्र कपड्यातील बेईमानीपेक्षा मळलेल्या कपड्यातील इमानदारीचा रंग रुबाबदार असतो. लक्षात ठेवा, माणसाला आपल्या ध्येयात यशस्वी होण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. कारण क्षमतेपेक्षा जास्त धावलं की दम लागतो आणि क्षमतेपेक्षा जास्त धावायला पण दमच लागतो. तुम्ही कितीही गुणी असलात तरी प्रयत्न आणि अभ्यासिका सर्व काही व्यर्थ आहे. ज्यांच्याकडे एकट्याने चालण्याचे धैर्य आहे त्यांच्या मागे एक दिवस काफिला असतो. संघर्ष कधीच संपत नाही, त्यांच्याशी रोज दोन दोन हात करणे आवश्यक आहे. नेहमीच लहान बनून राहा. प्रत्येकजण तुमच्याबरोबर बसू शकतो, पण इतके मोठे व्हा की जेव्हा आपण उठाल तेव्हा कोणीही बसले नसेल.
फसवणूक केली तर आज नाही तर उद्या तुमची फसवणूक होईलच. जर तुम्ही आयुष्यात सातत्याने जगलात तर त्यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षणी हा आनंद हा मिळेलच. ध्येय सापडले नाही तर मार्ग बदला, कारण झाडे मुळे नव्हे तर पाने बदलतात. त्यांना काय वाटेल, ह्यांना काय वाटेल, जग काय विचार करेल, त्यापेक्षा वरचढ होऊन विचार करा. आयुष्य हे उन्नतीचे दुसरे नाव आहे. आपण काही करण्यास घाबरत असाल तर हे लक्षात ठेवा, आपले कार्य खरोखर धैर्याने भरलेले आहे. आपल्या ध्येयाच्या मागे धावत राहा, कारण जर आज नाही तर कधीच नाही. लोक काही वेळा लक्ष घालतील, फक्त थांबू नका, तुमचा टप्पा कधीतरी होईल. मान्य आहे की वाईट वेळ सांगून येत नाही, पण जेव्हा कधी येते काहीतरी शिकून नक्कीच जाते. जो मैदानात हरतो तो पुन्हा जिंकू शकतो, परंतु मनातून हारणारा माणूस कधीही जिंकू शकत नाही. कोणाच्या पुढे पुढे करून यशस्वी होण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या पायावर यशस्वी होण्यासाठी मनातून ठरवणे केव्हाही चांगलेच असते. आपले ध्येय योग्य असल्यास अपयश तुम्हाला थांबवण्याऐवजी पुढे जाण्यासाठी हिंमत देईल. शहाणा माणूस तो नाही जो विटाचे उत्तर दगडाने देतो. शहाणा व्यक्ती तर तो आहे जो त्या फेकलेल्या विटापासून स्वतःचे घर बनवतो. कपड्यांचा सुगंध, वास यात काही गोष्ट नाही. आपल्या चरित्र्याचा जेव्हा सुगंध पसरतो तेव्हा मजा येते. एकदा पडल्यावर हार मानली तर तुमच्या आयुष्यात कधीही यश मिळू शकत नाही. फक्त मृत माणसे पाण्याच्या प्रवाहात वाहत जातात, त्यात राहणारे जिवंत मासे स्वतःचा मार्ग तयार करतात. कम्फर्ट झोनमधून बाहेर जा. जेव्हा आपण काहीतरी नवीन करून पाहण्यासाठी तयार असाल तेव्हा आपण पुढे जाऊ शकता. ज्याला वेळेची किंमत कळते समाजात त्याला मान मिळतो. जीवनात सर्वात मोठा आनंद म्हणजे आपण करू शकत नाही असे लोक म्हणतात ते कार्य करणे असे. माणूस आयुष्यात इतके मोठे काम करू शकतो जितकी तो कल्पना करू शकतो, कारण ध्येय कितीही उंच असले तरी मार्ग नेहमी पायाखालीच असतो. जुन्या पानाची पतझड झाल्याशिवाय नवीन पाने झाडावर येत नाहीत. त्याचप्रकारे मानवाचे चांगले दिवस त्रास आणि त्रास सहन केल्याशिवाय हे चांगले दिवस येत नाहीत. देवासमोर केवळ प्रार्थनाच करू नका, तर ध्यानही करा. प्रार्थनेत आपण देवाशी बोलतो तर ध्यानात देव आपल्याशी संवाद करतो. जर आयुष्यात काही वाईट वेळ आली असेल किंवा नसेल तर मग आपल्यामध्ये लपलेले परके आणि गेरामध्ये दडलेले आपले लोक कधीही ओळखू शकणार नाहीत. वेळेचा सदुपयोग करायला शिका, कारण जगातील बहुतेक यशस्वी लोकांनी त्यांचा वापर केला आहे. कोणालाही चांगले किंवा वाईट म्हणण्याआधी विचार करा की जर कोणी तुम्हाला तेच शब्द बोलले तर तुम्हाला कसं वाटेल. स्वतःला सोन्याच्या नाण्यासारखे बनवा, जे नाल्यात पडले तरी त्याचे मूल्य कमी होत नाही. अपयश आणि यश या दोन्ही बाबतीत लोक आपली चर्चा करतील. आपल्याशी यशाची प्रेरणा म्हणून अयशी होण्यासारखे शिकतील.
जेव्हा लोक निरक्षर होते तेव्हा कुटुंबे एकत्र असायची. मी अनेकदा तुटलेल्या कुटुंबात शिकलेली माणसे पाहिली आहेत. लक्षात ठेवा, लोक आपल्यावर दगडफेक करतील तर आपण त्या दगडाला मैलाचा दगड बनवा. जोपर्यंत आपण इतरांना आपल्या समस्या आणि अडचणीचे कारण समजत आहात तोपर्यंत आपण आपल्या समस्या आणि अडचणी मिटवू शकत नाही. माणसाला त्याच्या ध्येयात यशस्वी होण्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. या जगात काहीही अशक्य नाही. आपण जितके विचार करू शकतो ते करू शकतो आणि आपण आजपर्यंत न विचार केलेल्या गोष्टींचा विचार करू शकतो. शहाणा माणूस स्वतः चुका करत नाही, उलट तो इतरांच्या चुकांमधून सर्व काही शिकतो. आयुष्याची प्रत्येक सकाळ अटीसह येते आणि आयुष्याच्या प्रत्येक संध्याकाळी काहीतरी अनुभव देऊन जाते. भूतकाळ बदलला जाऊ शकत नाही, परंतु भविष्य आपल्या हातात आहे. आपण जोवर काही करत नाही तोवर सर्व अशक्य दिसते. कारण जीवनातील समस्या पाहून कधीही निराश होऊ नका, कारण तुमचा वेळ कमकुवत आहे, तुम्ही नाही. जरी पावसाचे छोटे छोटे थेंब असतात, पण त्यांच्या सतत बरसण्यामुळे मोठ्या नद्या वाहतात. त्याच प्रकारे तुमचे छोटेसे प्रयत्न जीवनात मोठे बदल आणू शकतात. आयुष्यात कधीही जखमा झाल्या तर कधीही निराश होऊ नका, कारण सूर्यकिरणे कितीही चटके देत असली तर समुद्र कधीही कोरडे होत नाही. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, वाईट पाहणे आणि ऐकणे वाईट करण्याची सुरुवात आहे. प्रत्येक घरात मनुष्य जन्माला येतो, पण कुठेतरी माणुसकी जन्म घेते. संपूर्ण जगात देवाने फक्त माणसांमध्ये हसण्याचे गुण दिले आहे. ही गुणवत्ता गमावू नका, कारण प्रामाणिकपणा ही फार महाग गोष्ट आहे. कुठल्याही फालतू माणसांकडून ती मिळण्याची अपेक्षा करू नका. वेळ आपला आहे. हवे असल्यास सोनं करा आणि हवं असल्यास झोपेत घाला. स्वप्ने मिळवण्यासाठी हुशार नाही, वेडे व्हावे लागते. मेहनत नावाचा मित्र सोबत असला की अपयश नावाच्या शत्रूची भीती वाटत नाही. यशासाठी कोणतीही वेळेसाठी थांबू नका, त्याऐवजी आपला सर्व वेळ खास बनवा. जरी आपण कपडे घालण्यात निष्काळजी राहिलात तरी चालेल, पण तुमचा आत्मा तंदुरुस्त तुम्ही ठेवा. ज्या दिवशी आपली थोडीही प्रगती झाली नाही ते दिवस फुकट गेला असं समजा. मनावर काबू ठेवणे म्हणजे आयुष्याचा विकास आणि मनुष्यावर माणसांचे वर्चस्व असणे म्हणजे विनाशक. कला अशी हवी की एकाच वेळी लाखांशी बोलू शकेल. शिकणे हा प्रेक्षकांचा खेळ नाही, कठोर परिश्रमाला पर्याय नाही. तुम्ही यशापेक्षा अपयशापासून बरेच काही शिकता. स्वामी भक्तांनो, जीवनात जोखीम घेण्यास कधीही घाबरू नका. जर तुम्ही जिंकलात किंवा हरलात तरी तुम्ही शिकाल. इतिहास सांगतो की काल सुख होतं, विज्ञान सांगतं की उद्या सुख असेल, पण माणुसकी सांगते की जर मन खरं असेल आणि हृदय चांगलं असेल तर दररोज सुख आहे. जीवनाच्या बँकेत जेव्हा पुण्याईचा बॅलन्स कमी होतो तेव्हा सुखाचे चेक हे बाउन्सच होतात.
कोणालाही जिंकायचे असेल तर प्रेमाने जिंका. आपले नेहमी जोपर्यंत आपल्यावर उत्सुकता आणि विश्वास आहे आणि आपण काम करण्यास तयार आहात तोपर्यंत आपण जगात कोणतीही कामे करू शकता आणि काहीही मिळवू शकता. भक्तांनो, जीवनात कुठलेही लक्ष्य प्राप्त करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची मेहनत आणि धैर्य. जर आपण प्रामाणिकपणे परिश्रम घेतले आणि कधीही संयम गमावला नाही तर आपण आपल्या मेहनतीने पाऊल टाकत असाल तर जगातील कोणतीही शक्ती आणि कोणताही अडथळा तुम्हाला यशस्वी होण्यापासून रोखू शकत नाही. परंतु बऱ्याचदा असे घडते की जेव्हा आपल्याला कठोर परिश्रम करूनही यश मिळत नाही तेव्हा आपण निराश होण्याचा प्रयत्न सोडून देतो. पण भक्तांनो, आपण कधीही निराश होऊ नये. परंतु अशा वेळी आपल्याला पुन्हा एकदा पूर्ण ताकदीने प्रयत्न करणे आवश्यक आहे. कारण पाण्यात बुडणाऱ्याला सहानुभूतीचा अर्थ असा की त्याच्याबरोबर बुडणेच नव्हे तर पोहून त्याला वाचवण्यात प्रयत्न करा. आज कोणीतरी सावलीत बसले आहे कारण कोणीतरी खूप दिवसापूर्वी एक झाड लावले होते. जर तुम्ही त्या व्यक्तीचा शोध घेत असाल ज्यांनी तुमचे आयुष्य बदलले असेल तर तुम्ही आरशात पहा. भूतकाळापासून शिका, वर्तमानासाठी जगा, उद्याची आशा ठेवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला प्रश्न करणे थांबवू नका. आपण एकटे असलो तरी हरकत नाही. आपल्या मागे कोणी येवो न येवो, जे आपल्याला करावंसं वाटतं ते करण्याचा आपल्या जीवनाचा सार्थकता हेच आहे. माऊली म्हणतात, यश साजरा करणे चांगले आहे, परंतु आपल्या अपयशातून शिकणे महत्त्वाचे आहे. जग बदलायचे असेल तर आधी तुम्ही स्वतःला बदला. स्वातंत्र्य हे वरदान आहे जे प्रत्येकास प्राप्त करण्याचा अधिकार आहे. सक्रिय व्हा, जिम्मेदारी घ्या, ज्या गोष्टीवर काम करा ज्यावर तुम्हाला विश्वास आहे. जर तुम्ही करत नसाल तर तुम्ही तुमचे भाग्य दुसऱ्यांच्या हवाली करत आहात. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ ही जिवंतपणाची लक्षणे आहेत. शिका, आपले शत्रू ज्याचे शत्रू असतील तेच आपला खरा मित्र असतो. आज आपण अशा देशात राहतो जिथे लोक संसाधनाच्या अभावाचा सामना करत आहेत. आपण आपली प्रतिष्ठा जपण्यासाठी खूप ऑर्डर करतो, इतरांना पार्टी देण्यासाठी खूपसे अन्न नष्ट करतो. लग्नात किंवा इतर कार्यक्रमात आपण खूप अन्न नष्ट करतो. एक गर्विष्ठ व्यक्ती सर्वात संशयवादी असते. व्यक्तींना चिरडून ते विचारांना मारू शकत नाही. लक्षात ठेवा, जर तुम्ही तुमचे स्वप्न साकारत नसाल तर तुम्हाला दुसरे कोणीतरी त्यांचे स्वप्न साकार करण्यास कामावर ठेवेल. आपण बदलायची सुरुवात आपले घर, परिसर, वस्त्या, गावे यांपासून तुम्ही आरंभ करू शकतो. मी विशिष्ट प्रदेशाचा तुमच्या यशाने त्यांना मारून टाका आणि तुमच्या हास्याने त्यांना दफन करा. आपल्याला देव शोधण्याची गरज आहे आणि तो आवाजाने अवस्थेत सापडला नाही. देव शांततेचा मित्र आहे. निसर्ग कसे पहा, झाड, फुले, गवत शांततेत कसे वाढतात. तारे, चंद्र आणि सूर्य पहा, ते शांततेत कसे फिरतात. आपल्या आत्म्यांना स्पर्श करण्यास क्षमता होण्यासाठी आपल्याला मौनाची आवश्यकता आहे. एखादा व्यक्ती एखाद्या कल्पनेसाठी मरतो, परंतु ती कल्पना त्याच्या मृत्यूनंतर 1000 जीवन ते देईल. ज्याने कधीही चूक केली नाही त्याने कधीही नवीन काही करण्याचा प्रयत्न केला नाही. जर एखादी गोष्ट खूप महत्त्वाची असेल, जर गोष्ट आपल्या विरुद्ध असतील तरी आपण त्या केल्याच पाहिजेत. नेहमीच दुसरे कोणीतरी तुमचा बचाव करायला आणि तुमच्या समस्या सोडवायला येणार नाही. तुमचा बचाव तुम्हालाच करायचा आहे. तुमच्या समस्या तुम्हालाच सोडवायच्या आहेत. तुमचा रस्ता तुम्हाला स्वतःलाच चालायचा आहे. तुमच्या मनातील तुमचे किंवा दुसऱ्या कोणाचे एखादे गुपित कधीही कोणाला सांगू नका. अगदी मित्रालाही नाही. तो कधीतरी ते गुपित इतरांजवळ उघडे करणारच. गुपित त्यालाच म्हणतात जे आपण कोणाला सांगत नाही. आपण स्वतःच आपले गुपित इतरांना सांगण्यापासून स्वतःला रोखू शकत नाही, तर इतर कोणी आपले गुपित लपवून ठेवेल अशी अपेक्षा करणे मूर्खपणाचे नाही काय? जोपर्यंत आपण लोकांना प्रेरणा देत नाही तोपर्यंत आपला निकाल मिळणार नाही. लादणे आपल्याला कधीच निकाल देत नाही. प्रेरणा आपल्याला नेहमीच परिणाम देईल. चुका स्वीकारण्याचे धैर्य असल्यास नेहमीच क्षमा केली जाऊ शकते. ज्यांना मित्र नसतील त्यांनी ती मिळवावेत आणि ज्यांना मित्र असतील त्यांनी ते जपावेत. मित्रांशिवाय जगण्याची वेळ शत्रूवरही येऊ नये. आत्मा अमर असतो, त्याला अग्निशस्त्र आणि काळ सुद्धा नष्ट करू शकत नाहीत. बदला घेण्याची भावना ही मानवजातीची नैसर्गिक भावना आहे. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, स्वतःच्या नजरेमध्ये स्वतःला महान समजा. हे जग आपोआप तुम्हाला महान समजेल. ज्या दिवशी तुम्ही हसला नाही तो दिवस फुकट गेला असे समजा. ज्यांच्याकडे काही नाही त्याला कशाची भीती नसते. एखाद्याची सर्वात मोठी चूक म्हणजे त्याचे वास्तविक स्वरूप ओळखणे नाही आणि केवळ आत्मज्ञान आत्मसात केल्याने ते सुधारले जाऊ शकते. आपण फक्त भविष्याबद्दल विचार करत राहिल्यास आपण आपले वर्तमान गमवाल. जे स्वतःसाठी जगतात ते मरतात, जे समाजासाठी मरतात ते जिवंत राहतात. आधुनिक मनुष्याची सगळ्यात मोठी समस्या म्हणजे तो निसर्गापासून दूर गेला आहे आणि त्यामुळेच तो परमात्म्यापासून सुद्धा दूर गेला आहे. कारण निसर्गातच आपल्याला परमेश्वराची प्रथम झलक प्राप्त होत असते. कधीही हार मानू नका. आजचा दिवस खडतर आहे, उद्या हा दिवस आणखीनच वाईट होईल, परंतु परवाचा दिवस हा प्रकाशाची पहाट असेल. एक पुस्तक, एक पेन, एक मूल आणि एक शिक्षक जग बदलू शकतात. पैशाची खरी शक्ती म्हणजे देणगी देण्याची शक्ती. भक्तांनो, आज तुम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय एक वेळ सुंदर विचार जीवनावर, शिक्षणावर किंवा यशस्वी होण्यासाठी प्रेरक सुविचार.
जीवनात येणाऱ्या प्रत्येकाला स्ट्रगल म्हणजे संघर्ष करावा लागतो आणि परिश्रमाबद्दल ही कोटच गेली आहे. आम्ही या लाईफ कोट्सचे यशाची गुरुकिल्ली म्हणजे स्वतःला ओळखणे. लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सांगतात, शून्यातून विश्व निर्माण करण्याची जिद्द ज्याच्या अंगी असते तोच खरा कर्तृत्व असतो. कोणीही चोरू शकत नाही अशी संपत्ती कमवायचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.